षडयंत्रातून लोक पाठवून जर धिंगाणा केला, जाळपोळ केली, दगडफेक केली, आमचे पोरं पळणार नाहीत, घाबरणार नाहीत, जागेवर उभा राहणार. हा. त्याला उचलणार आणि गाडीत टाकणार पोलिसाचे. हा, ते तो लोक तू आम्हाला माहित नाही, कारण आम्ही जाळपोळ करत नाही. ही एक भाग. माय मावल्या सोबत मुंबईला नसणार आहेत. पावसाचे दिवस आहेत, त्यांची तिथं टॉयलेटची व्यवस्था अमुक खूप अडचणी असतात, झोपायची व्यवस्था तिथं आरामाला व्यवस्था नाही. पोरं काय, आमचं पोराचं कसं आहे, कुठं रावटी टाकले आम्ही कुठं पडू. काही काही पोरांनी काय केलंय, कॅन्टर घेतले, पाऊस आला तर कॅन्टरातच झोपणार आहेत. काही काही ट्रॅक्टर घेतलेत, काही ट्रक घेतल्यात, काही जिपा घेतला तर जिपात झोपणार. काही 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 रावट्या घेतल्या, ज्याच्याकडे ब- झोपायची व्यवस्था नाही गाडीत, त्यांनी रावट्या टाकणार आणि रावट्यावर झोपणार, अं, रावट्याखाली. त्याच्यामुळे माय मावल्या इकडचं आंदोलन सांभ सांभाळणार आहेत. इथं राहिलेले आमचे माणसं आणि माय मावल्या, तिथं जर एखाद्याच्या लेकरा बाळाला काही पोलिसांनी, पोलीस म्हणजे फडणवीस आणि फडणवीस म्हणजे पोलीस, आम्ही पोलिसाला दोष देणार नाही, फडणवीसच घडून आणतो. फडणवीसने सांगितलं टप्पर होय पोलिसाची वळवळ करायची. एकही पोराला हाणलं तर मागचे आमचे राहिले माणसं मावल्या, राज्य पुरं ठप्प होणार, पांदन रस्ता सुद्धा सुरू नाही राहणार आणि लाखाने येडा प्रत्येक आमदाराच्या आणि मंत्र्याच्या घराला पडणार, प्रत्येक मंत्र्याच्या आणि आमदाराच्या घराला पडणार, शांततेत पडणार. पुन्हा त्यांनी मुतायला आणि हागायला सुद्धा बाहेर न्यायचं उंबऱ्याचे, त्यांचा विषय संपला कायमचा. फक्त तुम्ही एखाद्या पोराला हाणून दाखवा म्हणा मुंबईत मराठे काय करतात बघा तुम्ही राज्य.